हॅलो मित्रांनो, आपलं स्वागत आहे माझ्या ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आता सकाळची नाश्त्याची वेळ झालेली आहे. तर सकाळच्या नाश्त्यामध्ये इथे आहे पातळ बेसन आणि भाकर. तर आता सकाळचा नाश्ता करून भेटूया. मित्रांनो, आता इथे सायकल खूप माखलेली आहे, तर आता मी वैलावर जाणार आहे. मित्रांनो, इकडे बघू शकता, आम्ही काल असं फिरायला गेलो होतो सायकल घेऊन. बोले ते खूपच जास्त माखलेली आहे आणि याचं गिअर पण खूप धुवा लागतील इकडे. तर आज आपण वैलावर जाऊया आणि सायकल धुवूया. तशी ती इकडे सायकल पडलेली अशीच, ही आल्यावर अशी पडून राहते. मला हिला अशी धवावी लागेल हिला सुद्धा. आणि आता वैल्यावर गेल्यावर आपण हिला धुवू आणि तिला सुद्धा धुवू. तर मित्रांनो, आता आपण इथे सायकल धुवण्यासाठी जाते वैलावर, तर चला जाऊया. मित्रांनो, आता मी इथे वैलावर आलेलो आहे आणि सायकल इथे लावलेलं आहे, तुम्हाला दाखवतो. आणि मित्रांनो, इथे तिन्ही सायकल लावलेल्या आहेत आणि हर्षल त्याच्यावर पाणी मारते आणि आम्ही त्या सायकली आता नंतर पुसून घेऊया. आणि ही मंडळी सर्व आलेली आहे इथे मंडळी. आणि आता सायकल धुवून घेऊया आपण. मित्रांनो, आता मी सायकल धुवलेली आहे आणि तिन्ही सायकली धुवून झालेल्या आहेत, तुम्हाला दाखवतो. मित्रांनो, इथे सायकली धुवून झालेल्या आहेत अशा आणि खूपच जास्त चांगल्या मस्त चमकत आहेत जशा धुवलेल्या आहेत. आणि असे धुवलेले आहेत आणि घरी जाऊया मग बघूया. मित्रांनो, मी आता सायकल धुवून घरी आलेलो आहे. मित्रांनो, आता जेवणाचा टाइम झालेला आहे आणि जेवणामध्ये काय आहे तुम्हाला दाखवतो. मित्रांनो, जेवणामध्ये तुरीची भाजी आणि डाल भात आहे. तर मित्रांनो, आता जेवण झालेलं आहे. तर मित्रांनो, आता आपण इथे शेतावर आलेलो आहेत. किती मोठा भात झाला ते बघण्यासाठी आणि माझ्याबरोबर तर खूपच जास्त पोरं आलेली आहेत, तुम्हाला दाखवतो. मित्रांनो, इथे आता ही मंडळी माझ्यासोबत चाललेली आहे आणि इकडे आमचा शेत आहे, तो आता बघूया तिकडे. हा शेत ब्लॅक शर्टवाल्याचा आहे. तर आता जाऊया तिकडे आणि बघूया किती मोठा भात झालेला आहे. तर चला. आमच्या बांधावर इथे तुरीसुद्धा लावलेल्या आहेत, तुम्हाला दाखवतो. इकडे अशा तुरी लावलेल्या आहेत, इथे उभा आहे. आणि आमच्याकडे असे खुरसणी सुद्धा लावलेले आहे इथे. आणि हा एवढा मोठा आमचा शेत आहे, इकडे खूप असा भात लावलेला आहे, बघू शकता. आणि मंडळी तिथे पाण्यात गेलेली आहे आणि आता हे हे दोघं पण चाललेले आहेत तिकडे. तर बघूया आता तिकडे अजून किती भात आहे आणि किती राब सुद्धा बघूया. आणि मित्रांनो, इथे सुद्धा खूप सुरसणी लावलेली आहे अशी. मित्रांनो, इथे आम्ही असा डांबा लावलेला होता जिथे हर्षल बसलेला आहे आणि असा डांबा आम्ही बसण्यासाठी बनवलेला होता. किती तीन झाडं आहेत इथे, मस्त सावली वगैरे आहे ते उन्हाळ्यात. आणि ह्या तसा खूपच चांगला डांबा आहे, आम्ही याच्यावर कधी पण बसायला येतो. असा आमचा हा असा भात आहे, इकडून असा हा एक खूप मोठा शेत आहे, ते तिकडे खूपच मोठा शेत आहे, कॅमेऱ्यात चांगला दिसत नाहीये. आणि ही इकडे गँग, सर्व गँग खेकडा पकडतायत आणि ही सुद्धा. आणि आमचा कुत्रा तर तिकडे पडलेला आहे आता.
आणि ही गँग आता खेकडा पकडायला लागलेली आहेत. आणि मित्रांनो, अशा या रोडने आम्ही पहिले शाळेत जायचो, आता सुद्धा जातो, पण तर आम्ही सायकल घेऊन जातो, त्यामुळे इकडून जात नाही. आणि असं रस्ता आहे. इथे आमचं राबसुद्धा आहे आणि उरीतसुद्धा लावलेलं आहे, तुम्हाला दाखवतो. मित्रांनो, इथे बघू शकता असं आमचा राब आहे आणि इथे उरीतसुद्धा लावलेला आहे, खूपच जास्त लावलेला आहे.
आमचा आहे. नाही तर सांगितलं.
पुढे सुद्धा एक राब आहे, तर तिकडे खूप गवत आहे, त्यामुळे तिकडे जाऊ नाही शकत. तर मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. तर माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.